नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी तसेच आपल्या राज्यातील महिला वर्गांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. खास करून विशेष म्हणजे की सध्या आपल्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा तोफा ज्या आहे तर त्या आज म्हणजे दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी थंडावणार असून उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी आपल्या राज्यामध्ये संपूर्ण राज्यात एकाच टप्प्यात मतदान पार पडणार असून शनिवारी म्हणजेच दिनांक तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. आणि या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून जाहीरनामा प्रकाशित करण्यात आले आहेत व या जाहीरनाम्यामध्ये अनेक जनहितांच्या घोषणांचा पाऊस हा पाडण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, महायुतीच्या दृष्टिकोनातून बघितलं तर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना पंधराशे रुपयाऐवजी आता प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये देण्याची घोषणाही करण्यात आली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देखील मिळणार आहे. आणि सध्या वेगवेगळ्या एक्झिट पोलच्या दाव्यानुसार बघितले तर राज्यात महायुतीची सत्ता परत येणार असल्याचं भाकीत वर्तवलं गेल्यामुळे महिला आणि शेतकरी वर्गामध्ये एक समाधानाची भावना दिसून येत आहे. आणि मित्रांनो, जर असं झालं तर आपल्या राज्यातील अडीच कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा एकवीसशे रुपये मिळणार आहेत. कारण की महायुती सरकारच्या माध्यमातून राज्यात माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी केली जात असून यामध्ये तब्बल अडीच कोटी महिलांनी नोंदणी केली आहे. म्हणजेच की अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपयाप्रमाणे पाच हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. आणि या योजनेची लोकप्रियता महिला वर्गामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर असल्याने राज्यातील लाडकी बहिणीचा महायुती सरकारला या निवडणुकीत तरी पाठिंबा असल्याचं दिसून येत आहे. आणि महिलांचा पाठिंबा असल्यावरच महायुती सरकार पुन्हा सत्तेवर येईल अशी शक्यता वाढल्याचा हा अंदाज आहे. आणि या योजनेसाठी राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केली असून या निवडणुकीनंतर राज्यामध्ये पुन्हा जर महायुतीचं सरकार सत्तेत आल्यास ही रक्कम पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलं आहे. आणि त्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे की जर महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलं तर आतापर्यंत शेतकरी हिताचे जे काही निर्णय बघितले तर यामध्ये आपल्या कांदा व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालं होतं तर त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये देणारी भावांतर योजनेचा विशेष उल्लेख हा करावा लागला. आणि या योजनेच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. त्यासोबत दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असलेल्या गायीच्या दुधाला अनुदान देण्याचा निर्णय देखील एक गेम चेंजर निर्णय म्हटला तरी वावगे ठरणार नाही. त्यासोबत शेतीला सिंचनाच्या मोठ्या प्रमाणावर सोयी उपलब्ध व्हाव्यात याकरिता नदीजोड प्रकल्पांना चालना देण्याचं काम देखील या सरकारनं केलं असून महाराष्ट्रातील नारपार आणि नारगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्पांना केंद्राची मान्यता घेण्यात आली असून यामुळे महाराष्ट्रात देखील मोठा भाग ओलिताखाली येण्यास मदत मिळणार आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे की अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय महायुती सरकारने घेतला होता, तो म्हणजे की साडेसात एच पीपर्यंत कृषी पंप असलेल्या शेतकऱ्यांना शून्य वीज बिल देण्याची घोषणा सरकारने केली आहे. तसेच या घोषणेनंतर या योजनेची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. तसेच येणाऱ्या काळात शेती पंपांना सौर ऊर्जेच्या वापरातून मोफत वीज देण्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आणि यांच्या माध्यमातून राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत कृषी योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा खूप ज्वलंत आणि गंभीर असा प्रश्न उपस्थित असून यामागील प्रमुख कारणे म्हणजे वारंवार येणारी नापिकी आणि कर्जाचा बोजा हे आहेत व या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी या महत्त्वाचं आश्वासन देण्यात आलं आहे आणि यामध्ये कोट्यावधी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा होणार आहे. तसेच किमान आधारभूत किमतीवर पन्नास टक्के किमान आधारभूत किमतीवर वीस टक्के अनुदान देण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे.